आपण व्हायचंय. हा, स्टेजच्या उजव्या बाजूला.
आता ते स्वतःचे घरी जात आहे आणि त्यामुळे त्यांचा पुढची जी कॅरियर आहे त्याच्यामध्ये त्यांनी आणखीन यश मिळावं त्यांना आणि आणखीन त्यांनी कॅरियरमध्ये त्यांनी आणखीन प्रोग्रेस व्हावे याच्याबद्दल मी त्यांचा परत एकदा अभिनंदन करतो. त्यांना एकदा परत माझे विशेस देतो आणि इथेच थांबतो. Thank you.
संचालक यांच्या हस्ते सत्कार मूर्तीचा सत्कारही झालाय. थोडक्यात या कार्यक्रमाची प्रस्तावना म्हणजे हा कार्यक्रम ज्या संकल्पनेतून माननीय श्रीमती बनकर मॅडम यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम येथे संपन्न होत आहे. आपण सर्व आपल्या कामाच्या ठिकाणी आपल्या दिलेल्या जबाबदारीच्या वेळेस आपण जबाबदारी पाळतो, परंतु कधी ती वेळ येते की आपल्याला आपलं कार्य सोडून जावं लागतं किंवा दुसऱ्या ठिकाणी बदली.
मी प्रार्थना करतो की आपल्याला लवकरच गुड न्यूज मिळावं.
ठिकाणी आगमन झालेलं आहे. अधीक्षक अभियंता पायाभूत आराखडा.
दरोडे साहेबांच्या जागेवर हजर झालेले दरोडे साहेब आणि इन्फ्रा या ठिकाणी पाटील साहेब जॉईन झालेले आहेत. खरं म्हणजे भाषणाचा हा काही प्रांत नाही आमचा.
तेच हजर राहतील. काही अडचणी दुसरीकडे असेल तरच मला मीटिंग अटेंड करायची गरज पडलेली आहे. बाकी ह्याच्यामध्ये म्हणजे सगळ्याच ह्याच्यात त्यांचं असं नाही की कोणत्या विषयात त्यांना, सगळ्या विषयात भरपूर त्यांनी
कंपनीचं केलेलं आहे. बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की साहेबांचे फोनबद्दल किंवा एकदा आपण फोन केला की साहेब किती वेळ असेल तरी उचलणार आणि नाही उचलला तर कॉल बॅक करून विचारणार कशासाठी फोन केला होता. त्यानंतर मीटिंग घेताना एकदम अशी शांततेत मीटिंग घ्यायची आणि प्रत्येकाच्या शंकेचे समाधान करायचे किंवा तुला ही गोष्ट समजली काय ना.
हो, तो एकदम शॉर्टमध्ये आणि पूर्ण कंप्लीट करणार आहे की साहेब एकदम कामामध्ये एकदम संयमी असतात. याचा अनुभव सगळ्यांनाच आहे. आणि आपल्याकडे आपल्याला महावितरणमध्ये माहिती आहे, आपल्याकडे दरवेळेस कुठले ना कुठले नवीन कामं येत असतात. पण कुठलंही काम आलं की साहेब असं म्हणजे असं दडपण घेत नसत ते. कुठलंही काम असलं की अच्छा असं काम आहे का, मग आपलं कसं करायचं त्याचं एक त्यांच्यामध्ये एक आराखडा तयार असायचा. आणि साहेबांचं एक मी जास्त
अनुभव आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये दरवेळेस DPDCच्या मीटिंगमध्ये आम्ही हमेशा भेटायचो. तर यापूर्वीचा प्रथा अशी होती की MSEBचा माणूस मागच्या चौथ्या बेंचवर, पाचव्या बेंचवर बसायचा. दारुडे साहेब पहिल्या बेंचवर बसून आपले हर्षदीप कांबळे साहेबांची मीटिंग होती.
इंडस्ट्रीयल सेक्रेटरी होते ते. त्यावेळेस दारुळे साहेबांनी जो पॉईंट सांगितला की बाबा, तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर जो डेव्हलप करताय त्याच्यासाठी आमच्या इलेक्ट्रिकल इन्फ्रास्ट्रक्चर असल्याशिवाय तुमची डेव्हलपमेंट होऊ शकत नाही. त्यामुळे
तर हा एक मजाक जरी असा याचा तरी खूप सिरियस विषय आहे. डेफिनेटली साहेब ऑफिसमध्ये किती वेळ होते या बस याच्यातून आपल्याला लक्षात येतं. साहेबांसाठी आमचा एक स्टाफ आहे देवरे नावाचे, त्यांनी एक मेसेज दिला आहे, तो साहेबांना मी वाचून दाखवतो ॲज it is. माननीय अधीक्षक अभियंता साहेब, आपला निरोप समारंभ होत आहे.
पाटील साहेब, दरोडे साहेब हे दोघेजण जॉईन झालेले आहेत. दोघांचं स्वागत आहे. माझे सर्व सहकारी बंधू भगिनींनो, आज दारुले साहेब आपल्या होम टाऊनला जात आहेत. दारुले साहेबांची इच्छा होती किंवा इथून लवकरात लवकर बदली व्हावं आणि ते त्यांची इच्छा पूर्ण झाली. म्हणजे त्यांनी जे इच्छिलं ते पूर्ण झालेलं आहे. आता ते होमटाऊनला जाऊन होमटाऊनचा चांगल्यात चांगला विकास करतील.
तर तुम्हाला आता दरोली साहेब कसं कामकाज करतात हे तुम्ही 3 वर्ष बघितलेले, त्याविषयी मी काय तुम्हाला काही सांगत बसत नाही. मी तुम्हाला योगायोग ह्या गोष्टीवर सांगतो, आयुष्याचा योगायोग कसा असतो. 2008ला आम्ही सुरुवातीला दोघं एकत्र आलो. एक परीक्षा दिली डायरेक्टची, दोघंही ॲडिशनली झालो, दोघंही फ्लाईंग स्क्वॉडला आलो. तिथं आमची ओळख झाली, तिथं आमची टीम तयार झाली, शेअरिंग प्रत्येक गोष्टीमध्ये चालू झालं. मी त्यांना विचारायचो कुठं पोस्टिंग, ते मला विचारायचे कुठं पोस्टिंग. ते गेले ठाण्याला, मी गेलो नाशिकला. तिथून सुरू झाले 2016ला पुन्हा कार्यकारी अभियंता.
व्हेरी ओपन माइंडेड पर्सन आणि ever ready for any work. म्हणजे त्यांना कधीही फोन केला, सर उद्या ही साईट व्हिजिट करूया का, तर being SE O&M he has never given any excuse. त्यांच्या या सपोर्टमुळे we could म्हणजे jointly commission the first EM Kusum 3 megawatt plant at Viha Mandwa, जो आपल्या
पण मला वाटतं साहेब गुजर साहेबाच्या ह्या हॉस्पिटल संदर्भात जेव्हापासून भेट झाली, म्हणजे या व्यक्तिमत्वामध्ये अशी उणीव काहीच भासत नव्हती. आज छान पर्सनॅलिटी, एक डॅशिंग ऑफिसर. ते ग्रामीणमध्ये काम करणं म्हणजे खरंच खूप क्वालिटी असलेलाच अधिकारी तिथे काम करू शकतो आणि ते सर्व त्यांच्यामध्ये होतं. माझं दुर्दैव की ते जस्ट जॉईन झालं.
जाणाऱ्याचं तोंडच बघत नाही. एक किंचित असा खेद वाटतो की ज्या वेळेला एवढ्या मोठ्या सर्कलला आपण सोडून जातोय त्यावेळेला येणारा व्यक्ती हा जाणाऱ्या व्यक्तीसोबत कुठेच त्याचा संपर्कच येत नाही. म्हणजे मी रिलीव्ह होणार, येणारा जॉईन होणार. तर हे एक कुठेतरी आज थोडंसं त्याला फाटा आपण असं म्हणूया की बसलाय. आणि दोघांची सुद्धा आज आम्ही दिवसभर सोबत होतो. तो जेव्हा जॉईन झाला त्याला ह्या सगळ्या गोष्टी मी सांगत होतो.
दुसरी मी तुम्हाला आनंदाची बाब सांगितली की पवन जॉईन होतोय सोमवारी, तो माझा वर्गमित्र आहे. काही चांगल्या गोष्टी मी तुम्हाला सांगेल की मागच्या 3 वर्षामध्ये मी ज्या छत्रपती संभाजीनगर मंडळाकरता करू शकलो, सगळ्यांनी सांगितलंय की कुठलीही गोष्ट हातामध्ये घेतल्यानंतर अतिशय जिद्दीने ती करायची. मग आपण कुठेही काम करतोय याचा मी कधीच विचार केला नाही. म्हणजे ते रत्नागिरी असू देत किंवा नाशिक असू देत किंवा प्रशासकीय पदावर काम करताना अर्थात मी सांगेल यापूर्वी सुद्धा आता 26 वर्षाचा जो एकंदरीत कार्यकाल झालेला आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये जे काम मिळालं, जे काम प्रशासनाने दिलं ते काम अत्यंत प्रामाणिकपणे मन लावून करायचं.
निरोप समरही देऊन टाकला. म्हणजे एकंदरीत पाहतोय की अभियंते किती भूमिकेत जाऊ शकतात, भविष्यकर्ते होऊ शकतात, उद्याच ऑर्डर येऊ शकते, परवाच येऊ शकते. मनुष्याने थोडं वास्तवात जगलं पाहिजे. स्वप्न जरूर बघावी पण मर्यादित बघावी, जेणेकरून आपण लवकर उठून कार्यालयात पाहू, नाहीतर इतकी स्वप्न बघायत बसलात तर दुपार झोपेतच जाईल, असं घडू नये. सो एनिवे की ही टाइम गॅप अरेंजमेंट होती का काय माहीत नाही, परंतु मला जेव्हा केव्हा प्रशासन कुठलाही आदेश देतं त्याला मी कधीच नकार देत नाही, कारण माझ्या आयुष्यातच नकारात्मकता नाही आणि मला कशाचीच भीती वाटत नाही की मी जर कुठे पाठवल्या गेलो किंवा मला कुठलं काम सांगितलं तर माझ्या हातून काय.
या लवकर. यानंतर साहेब सत्काराला उत्तर देतील, या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करणार आहेत. तत्पूर्वी साहेब बोलण्यापूर्वी हा ग्रामीण सर्कलकडून विविध विभागातील हा सत्कार.
करत असताना आणखी एक महत्वाची बाब आमच्यासमोर अशी होती की आमच्याकडे जवळपास 2018 पासून बऱ्याच गोष्टी अशा साठलेल्या होत्या TPDC मधल्या. 2018, 19, 19, 20, 20, 21. आता ही जसं मी 21ला जॉईन झालो त्याच्यामुळे माझी ही प्राथमिक जबाबदारी होती की दरवर्षी त्याच्या मागच्या
थोडं असणार इथे.
3 वर्षाचा जवळपास माझा कार्यकाळ हा छत्रपती संभाजीनगरमधला संपतोय. 21 ते 24 असा जवळपास ऑगस्ट 21 ते कालपर्यंत असा 3 वर्षाचा जवळपासचा कार्यकाळ माझा इथे झाला आणि अतिशय सुखद अशा आठवणी या शहरामधल्या माझ्या आहेत. आणि मी अतिशय प्रामाणिकपणे खूप काही चांगल्या गोष्टी या छत्रपती संभाजीनगरकरता करू शकलो याचा मला खूप अभिमान आहे. काही गोष्टी ज्या मी करू शकलो नाही, निश्चितच त्याच्यासाठी काही अडचणी होत्या, निधीची गरज किंवा दुसऱ्या कुठल्या प्रशासकीय मान्यता ज्या मी करू शकलो नाही. निश्चितच माझा येणारा पुढचा सहकारी हा त्याच पद्धतीने काम करून त्या छत्रपती संभाजीनगरकरता लागणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या सोयी पूर्ण करेल याचा मला खात्री आहे. आणि याच्यामधून महावितरण आणि छत्रपती संभाजीनगर या शहरातल्या ग्राहकांचा, या शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या ग्राहकांचा निश्चित फायदा होईल आणि त्यांना आम्ही चांगली सेवा देऊ शकू अशी मी या ठिकाणी आशा करतो. धन्यवाद.
सर, तुम्ही नाशिकमध्ये सबस्टेशन ISO केलं होतं, त्याच्यानंतर बिडकीन सबस्टेशन ISO केलं आणि तुम्ही सांगितलं होतं की आणखी पण मराठवाड्यात तुम्हाला पाहायला मिळते, तर काय ते?
हो, 27 आताच्या परिस्थितीमध्ये माझ्याकडे 27 असे सबस्टेशन्स आहेत की ज्याचं कधीही मी ISOचं नामांकन करू शकतो. इतक्या सुंदर पद्धतीने जुने जे सबस्टेशन्स होते ते मी चेंज करून केलेले आहेत. फक्त त्याला ISOचं नामांकन करण्याकरता जी काही प्रक्रिया करावी लागते ती प्रक्रिया पूर्ण झाली की मी असं म्हणेल की एका दिवसात मला 27 नामांकनं मिळू शकतात अशा पद्धतीचं काम माझं झालेलं आहे. फक्त ती प्रोसेस आम्हाला आता असं वाटतं की ती प्रोसेस करण्याची गरज नाही, कारण की आम्ही ते ISOच्या दृष्टीने काम ऑलरेडी केलेलं आहे. तर 1 वरून आम्ही 27पर्यंत 100% गेलो आहे.
आणि तुम्ही निधीसाठी पण बरेच प्रयत्न केले, तर त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
हां, नाही, त्याच्यासाठी प्रयत्न पाहिजे, प्रामाणिक प्रयत्न पाहिजे आणि तुम्ही करत असलेल्या कामांचा समोरचे ज्यांच्याकडून तुम्ही निधी प्राप्त करता त्यांना विश्वास असला पाहिजे की ज्या आपण जर त्यांना हे निधी दिला तर या निधीचा विनियोग हा व्यवस्थित होईल आणि त्याचा फायदा संभाजीनगरच्या वासियांना होईल असा जर त्यांना विश्वास असेल तर तुम्हाला 100% निधी हा प्राप्त होतो आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये मी हा निधी प्राप्त करू शकतो.
तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्ही समाधानी आहेत ते?
100% समाधानी आहे.
आणि कोणती कामं राहिले की जे तुम्हाला रोखरोख वाटत?
ती टफ होती, ती जी कामं होती ती अर्थात टफ होती. एक 42 किलोमीटरची मोठी लाईन मला टाकायची होती, ती होऊ शकली नाही. सोयगाव ती आणायची होती, ती एक मोठी लाईन होती, ती करू शकलो नाही. मुरमीचं जे माझं स्वप्न होतं की मुरमीला एक उपकेंद्र झालं पाहिजे अतिशय वेगात, ते म्हणजे त्याला अंतिम टप्प्यात आहे पण ते सुरू झालं नाही. तर ते जर माझ्या कार्यकाळात जर झालं असतं तर कदाचित ते पुढच्या 2 वर्षात पूर्ण झालं असतं. ते एक खंत राहून गेली.